श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मग्रंथानुसार माघ महिन्याला सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मात माघ महिना फार महत्त्वाचा मानला जातो. तसेच फेब्रुवारी महिना देखील खास असणार आहे, कारण फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच एक फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्ममान्यतेनुसार कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणरायांच्या आशीर्वादाने केली जाते. माघी गणेश जयंती एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व शनिवारी आलेली आहे. तसेच या दिवशी तिलकुंद चतुर्थी देखील साजरी केली जाणार आहे. या दिवशी बाप्पांना प्रसादामध्ये जास्तीत जास्त तिळाचा वापर करण्यात येतो. मोदकामध्ये तीळ आणि गुळाचा वापर केला जातो. काही ठिकाणी गणेश जयंतीला हळद आणि कुंकवाचा वापर करून मूर्ती बनवण्यात येते. या दिवशी गणपतीला लाल वस्त्र, लाल फूल, लाल चंदन, मिठाई अर्पण करण्यात येते. हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणपतींची पूजा केली जाते. गणेश जयंतीला व्रत ठेवल्याने विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. या दिवशी भगवान गणेश यांच्या जन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो. या दिवशी भगवान गणेश खूप प्रसन्न असतात आणि त्यांच्या सकारात्मक आणि प्रसन्न लहरी वातावरणामध्ये पसरलेल्या असतात. त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. तसेच या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून व्रत केले जाते, ज्यामुळे आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होते. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिन आहे, कारण या दिवशी गणेशांचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळते. त्याचबरोबर श्री गणेशांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामात यश मिळेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातली दरिद्री गरिबी संपेल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कसा, कुठे करायचा आहे, त्याचबरोबर सुपारीचा आपल्याला नंतर काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर आता हा जो उपाय आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला कधीही करता येईल, तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. उद्या जो आपल्याला उपाय करायचा आहे यासाठी आपल्याला सुपारी लागणार आहे. जेव्हा आपण कुठलीही पूजा, हवन, मंगलकार्य किंवा विधी करतो तेव्हा पूजेच्या साहित्यामध्ये हळदी कुंकू नंतरचे स्थान हे सुपारीचे असते. हिंदू शास्त्रामध्ये सुपारीला दैवी स्थान प्राप्त आहे. याला गणपतीचे प्रतिकात्मक रूप मानले जाते. त्याचबरोबर सुपारी ही गणेशांना अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच आपल्याला या एका सुपारीचा उपाय आज गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. कारण जर खूप कष्ट करूनही तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, तुम्ही खूप कष्ट करून आणलेला पैसा फार काळ घरामध्ये टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल, तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागत असेल, त्याचबरोबर तुमच्या मनात असलेल्या इच्छांची पूर्तता होत नसेल, तुम्ही त्यासाठी खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील काही ना काहीतरी अडचणी, विघ्न, संकट तुमच्या मार्गामध्ये येतात आणि ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल. मग ती तुमची कोणतीही इच्छा असेल, घराविषयीची असेल किंवा तुम्हाला तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, नोकरी प्राप्ती हवी आहे, तुमच्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी प्रयत्न सुरू आहेत किंवा तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून यावेत, घरामध्ये शांतता राहावी, आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी काही विशिष्ट तिथं उपाय करावेत. तर माघी गणेश जयंती आहे, या दिवशी म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी इतर दिवसांच्या तुलनेने श्री गणेश तत्व जे आहे ते एक सहस्त्रपटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळेच तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला अधिक पटीने लाभ होतो. आधी सांगितल्याप्रमाणे श्री गणेश जे आहेत ते या दिवशी खूप प्रसन्न असतात आणि त्यांच्या लहरी ज्या आहेत त्या वातावरणामध्ये पसरलेल्या असतात. त्यामुळे मनोभावे श्रद्धेने तुम्ही कोणताही उपाय केला तर तुम्हाला त्या उपायाचे फळ हे निश्चितपणे मिळतंच. आता आज माघे गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करण्याआधी पहाटे लवकर उठायचा आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी पंचगव्य टाका. त्याचबरोबर तुम्ही पंचामृत टाकू शकता आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री गणेशांच्या मूर्तीचं किंवा फोटोचं विधिवत पूजन करायचं आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि मूर्ती असेल तर मूर्तीवरती पाण्याने पंचामृत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बाप्पांना तुम्हाला गंध, अक्षदा, लाल रंगाचे जास्वंदाचे फूल, दुर्वांची एक जुडी अर्पण करायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी दोन प्रकारची असते बघा, एक पूजेसाठी मिळणारी सुपारी आणि एक खाण्याची जी सुपारी असते ती. तर तुम्हाला या उपायासाठी पूजेच्या सुपारीचा वापर करायचा आहे.
तर ही सुपारी जी आहे ती चांगली पाहून घ्यायची. कोणत्याही उपायासाठी किंवा कोणत्याही पूजा विधीमध्ये आधी जर तुम्ही वापरलेली असेल तर अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. तर नवीन एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण आता हा उपाय करण्याआधी काय करायचं की शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, देवघरासमोर आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. आता सर्वप्रथम आपण जी सुपारी घेतलेली आहे ती एका तामणामध्ये ठेवायची. सुपारीवरती तुम्हाला पाण्याने आणि परत पंचामृताने परत पाण्याने असा पाच वेळा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मग तुम्हाला ती सुपारी जी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ म्हणजेच अक्षदा ठेवायच्या आहेत आणि ह्या अक्षदा पाहून घ्यायच्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा अक्षदा घ्यायच्या नाहीत. आता तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. त्यानंतर तुम्हाला या तांदळावरती एक विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याच्या पानावरती तुम्हाला खाली एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. एक रुपयाच्या नाण्याला तुम्हाला थोडंसं गंध आणि कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण जी सुपारी या उपायासाठी घेतलेली आहे ती सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर ही प्लेट जी आहे जिथे आपण गणपती बाप्पांचे विधिवत पूजन केलेलं आहे तिथे आपल्याला श्री गणेशांच्या मूर्तीसमोर ही प्लेट आपल्याला ठेवायची आहे. विड्याच्या पानाचे देठ जे आहे ते बाप्पांकडे यायला हवं अशा पद्धतीने आपल्याला ती प्लेट ठेवायची आहे. आता त्यानंतर या सुपारीचं पूजन करायचं. सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एखादं लाल रंगाचं फूल अर्पण करायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून एक सेवा करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाचं पठण करत असताना फलश्रुतीसहित तुम्हाला ते पठण करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर जपमाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा श्री गणेशांचा महामंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या इच्छा मनोकामना बाप्पांसमोर तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. त्यानंतर बघा, ही सुपारी तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभर गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुमची आंघोळ वगैरे झाली की देवपूजेच्या आधी तुम्हाला ती सुपारी तिथून उचलायची आहे. आता हे जे विड्याचं पान आपण या सुपारी खाली ठेवलं होतं ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. ही सुपारी तसेच एक रुपयाचं नाणं आणि या तांदळाचं काय करायचं तर यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. या कापडावरती सर्वप्रथम तुम्हाला जे आपण तांदूळ प्लेटमध्ये घेतले होते त्यातले मोजून अकरा तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ कपड्यावरती ठेवायचे. त्यावरती आपण घेतलेलं एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यासोबतच आपण ही जी सुपारी या उपायासाठी वापरली होती ती सुपारी ठेवायची.
आणि याची एक आपल्याला पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली जी आहे ते आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला आतल्या बाजूने ही पोटली जी आहे ती बांधायची आहे. अशा प्रकारे ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने बांधल्याने घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मकता प्रवेश करणार नाही. बाप्पा आपल्यावर कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न येऊ देणार नाही. जेही अडथळे किंवा ज्याही अडचणी आपल्या मार्गामध्ये सतत येतात त्या दूर होतील आणि बाप्पाच्या कृपेने घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. गरिबी, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळायला लागेल. आता ही सुपारी बांधल्यानंतर काही दिवसांनी ती खराब होईल, मग अशा वेळेस तुम्ही ती पोटली उघडून बघायची. सुपारी खराब झालेली असेल तर तिला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आणि अशाच प्रकारे गणेश जयंती किंवा कोणत्याही महिन्याच्या चतुर्थीच्या दिवशी असाच उपाय करून तुम्ही सुपारी जी आहे ती परत तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती आतल्या बाजूने लावायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला माघी गणेश जयंतीच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानाचं तसेच झेंडूच्या फुलांचं तोरण लावायचं आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. श्री गणेश जयंतीच्या दिवशी आपण हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर व्हिडिओमध्ये सांगितलेले साधे सोपे पण अत्यंत प्रभावी असे उपाय तुम्ही आज नक्की करा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.